Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असणार. शॉपिंग हा शब्द ऐकलात की आपल्या चेहऱ्यावर किती आनंद होतो ना. मला असं वाटतं या जगात अशी कुठलीच स्त्री नाही की जिला शॉपिंग आवडत नसेल. ती कपड्यांची असो, किचनची असो, किचनसाठी असो किंवा होम डेकोरसाठी असो, कुठलीही शॉपिंग असो. शॉपिंग म्हटलं की कुठल्याही बाईच्या तोंडावर एकदम आनंद, त्यांचा चेहराच खुलून जातो. आणि आजकाल कपडे तर इतके स्वस्त झाले आहेत, कुणी पण ते अफोर्ड करू शकतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला ऑप्शन आले आहेत. सो आपण जातो मार्केटमध्ये तर आपण खूप साऱ्या अननेसेसरी गोष्टी घेऊन येतो, जसं कपडे म्हणा किंवा कुठलीही गोष्ट म्हणा, किचनसाठी असो किंवा होम डेकोरसाठी असो. म्हणजे आपण कपडे विकत आणतो ना, घरी आणून आपल्याला घेताना तर खूप आनंद होतो की आपण किती सारी शॉपिंग केली आज. पण घरी आल्यावर सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की आता एवढे सगळे कपडे ठेवायचे कुठे, कारण की ऑलरेडी आपल्या कपाटामध्ये ढीग साचलेला असतो. आपण कबड ऑर्गनाईज वगैरे करतो, पण काय होतं ना, कबड आज ऑर्गनाईज केलं की 8 दिवसात परत ते तसंच तसंच होतं. तर खूप वेळा तर आपण त्याला निग्लेक्ट करतो की जाऊ दे, आपणच तर आहे बघणार आहे, कोणच बघणार आहे आपलं कबड, तर आपण तसंच राहू देतो आणि ते ढीग असा साचत जातो आणि नंतर ते आपल्याला खूप अंगाशी येतं की सगळे दरवाजा उघडल्याबरोबर सगळे कपडे अंगावर पडायला लागतात. तर माझाही हाच कन्सर्न होता, मलाही हाच प्रश्न पडायचा की एवढे सगळे कपडे ठेवायचे कुठे आणि मी कसं माझं कबड ऑर्गनाईज करू की जे नेहमी ऑर्गनाईज राहील. आपण जेव्हा किचनसाठी शॉपिंग करतो तेव्हा आपण अशा मोजक्याच वस्तू घेतो ज्या आपल्याला गरजेच्या आहे आणि आपल्या घरात त्या ठेवायला जागा आहे, म्हणजे ते ऑर्गनाईज करायला जागा आहे, त्यामुळे किचनच्या बाबतीत प्रॉब्लेम येत नाही. तसेच होम डेकोरची पण तशीच गोष्ट आहे. आपण अशाच वस्तू विकत घेतो जिथे आपल्याला त्या सजवायच्या आहे आणि जिथे आपल्या घरात जागा आहे, म्हणजे त्या व्यवस्थित राहतील. पण कपड्यांच्या बाबतीत तसं होत नाही. आपण गेलो की खूप सारी शॉपिंग करून येतो आणि खूप म्हणजे आपल्याला नको असतात तेही कपडे आपण घेऊन येतो की आज नाही तर उद्या कामात येईल. म्हणजे आपल्याला प्रत्येक फंक्शनला वेगळे कपडे घालायचे असतात, रोज वेगळे कपडे घालायचे असतात, ते रिपीट झाले नाही पाहिजे यासाठी आपण किती स्टॉक करून ठेवतो ना कपड्यांचा. म्हणजे मला असं वाटतं ना फालतू खर्च आहे तो. पण त्या सोशल मीडियाच्या काळात हे खूपच वाढलंय की एक आउटफिट रिपीट करायचा नाही. त्यामुळे एवढे कपडे असतात ना की त्यांचा ढीग साचून जातो आणि ते ठेवायचं कुठं हा प्रश्न पडतो. आपलं कबड पण कमी पडायला लागतं आणि सगळी जागा कमी पडायला लागते. मग आपल्याला काहीतरी जुने कपडे काढून नवीन कपडे तिथे रचून ठेवावे लागतात आणि जुन्या कपड्यांची काहीतरी विल्हेवाट लावावी लागते. पण जर तेच कपडे आपण व्यवस्थित कबडमध्ये अरेंज करून ठेवले तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप स्पेस वाचते आणि आपण अजून नवीन कपडे त्याच्यामध्ये ठेवू शकतो. मला असं वाटतं की कबडसाठी जे ऑर्गनायझर असतात ते आपण जर परचेस केले तर त्यात व्यवस्थित कपडे आपण रचून ठेवू शकतो आणि जे वाटले ते काढून परत तेच आपण ऑर्गनाईज करू शकतो. म्हणजे आपल्याला पूर्ण कबड ऑर्गनाईज करायची गरज पडत नाही. ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या आपण एका ऑर्गनायझरमध्ये ठेवू शकतो आणि तेच ऑर्गनायझर काढायचं, त्यातली आपली वस्तू घ्यायची, परत ते त्यामध्ये ठेवायचे. म्हणजे आपलं कबड अस्ताव्यस्त दिसणार नाही, एकदम टिपटॉप दिसेल आणि मला सतत ते ऑर्गनाईज करायची गरज नाही पडली पाहिजे. असं काहीतरी मला सोल्युशन पाहिजे होतं माझ्या कबडसाठी.
सो मला ते भेटलं. मी माझ्या कबर्डसाठी काही ऑर्गनायझर्स ऑर्डर केले आहेत, ज्यामुळे माझं कबर्ड ऑर्गनाइज राहील आणि मला जे गोष्ट पाहिजे ती मला इझिली घेता येईल आणि माझं कबर्ड अस्ताव्यस्त पण होणार नाही. सो मी तुमच्यासोबत आज ते ऑर्गनायझर शेअर करणार आहे आणि तसेच हे ऑर्गनायझर यूज करून मी माझं कबर्ड कसं ऑर्गनाइज करते हे पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडे आधी पण काही ऑर्गनायझर्स होते जे ऑलरेडी माझ्या कबर्डमध्ये मी ठेवलेले आहे. ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच जेव्हा मी माझं कबर्ड अरेंज करेल. पण त्याआधी जे मी आता ऑर्डर केलेले आहेत, जे मला आता रिसीव्ह झालेले आहेत, ते ऑर्गनायझर्स मी तुम्हाला दाखवते. आणि यातले कुठलेही ऑर्गनायझर्स तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला जर परचेस करायचे असतील तर मी सगळ्या ऑर्गनायझर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल, तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, त्यासाठी माझ्यासोबत कनेक्ट राहा. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट जे ऑर्गनायझर आहे ते हे असं आहे. याला फ्लिप पण आहे वरून असं, म्हणजे आपण याच्यामध्ये कपडे ठेवले की ते आपण झाकून ठेवू शकतो, म्हणजे त्याच्यावर धूळ बसणार नाही आणि व्यवस्थित राहतील. यासाठी आपले जे न्यू कपडे जे आपण कमी यूज करतो ते आपण याच्यामध्ये ठेवू शकतो.
मला हे ऑर्गनायझर कसे रिसीव्ह झाले आणि मी ते सगळे कसे असेंबल केले हे मी आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहे फर्स्ट ऑर्गनायझर. हे एक बॉक्ससारखं आहे, म्हणजे कार्डबोर्ड आहे याच्या आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता एक वेगळं त्याला बेस वेगळा आलेला आहे, म्हणजे त्याला फोल्ड करून ठेवता येईल जर तो काढून ठेवला तर. वरून अशी फ्लिप आहे, समोरून त्याला असा वेलक्रो दिला आहे ज्यामुळे ते अटॅच केल्यावर आपण त्याला क्लोज करू शकतो. यामध्ये कपडे ठेवल्यावर अजिबात धूळ बसणार नाही आणि समोर त्याला असे हँडल दिलं आहे, म्हणजे तुम्ही इझिली पुल करू शकता त्याला बाहेर. सेकंड ऑर्गनायझर आहे हे ग्रे कलरमध्ये. याला पण तुम्ही बघू शकता बेस वेगळा दिला आहे. असे ते ओपन करून त्यामध्ये बेस ठेवून द्यायचा, म्हणजे ते स्टर्डी होऊन जातं, एकदम रिजिड होऊन जातं आणि इझिली आपण कपडे ठेवू शकतो त्याच्यामध्ये. हे 3 पीसमध्ये मला रिसीव्ह झाले होते. थर्ड ऑर्गनायझर आहे हे, याला 7 कंपार्टमेंट आहे. हे 2 पीसमध्ये मला रिसीव्ह झाले होते आणि याला पण बेस दिला आहे, पण याचा बेस आपण मागच्या साईडने असं पॉकेट दिलं आहे त्यांनी. मला असं वाटलं कुठे ठेवायचं, आधी मी चेक करत होते तर मला ते नंतर दिसलं की तिथे एक पॉकेट दिला आहे, त्याच्यामध्ये आपण तो अरेंज करून असं त्याला स्टडी बनवू शकतो. तर याच्यात इझिली आपण कंपार्टमेंटमध्ये कपडे ठेवू शकतो. स्पेशली जे वेगवेगळे बॉटम वेअर आहेत, जीन्स आहेत, हे आपण सिस्टमॅटिकली यामध्ये अरेंज करून ठेवू शकतो.
आणि तुम्ही बघू शकता माझ्या कबर्डची हालत काय झाली आहे. स्पेशली वरचा पार्ट खाली मी तुम्हाला दाखवले होते बघा, माझ्याकडे काही ऑर्गनायझर्स आहेत, ते हे आहेत. यामुळे ॲटलिस्ट खालचं जे भाग आहे माझ्या कबर्डचा तो सिस्टमॅटिक दिसतो आहे, पण वरती तुम्ही बघा किती ढीग साचला आहे आणि आपण काढतो तसेच ठेवतो कपडे. सो आधी मी सगळे हे काढून घेणार आणि नंतर मग व्यवस्थित कबर्ड क्लीन करून मग मी समोर ऑर्गनाईज करणार. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. मला आधी असं वाटायचं मीच फक्त अशी आहे का जे कबर्ड एकदम ऑर्गनाईज करून नाही ठेवत, म्हणजे ठेवलं तरी ते लगेच अस्ताव्यस्त होतं. पण नाही, आजकाल सगळ्यांचीच ही कथा आहे. कारण की आजकाल धावपळीच्या काळात आपल्याला वेळच मिळत नाही सगळं ऑर्गनाईज करून ठेवायला. आपण केलं तरी ते थोडे दिवस राहते, त्याच्यानंतर परत जसंच तसं होऊन जातं. कारण की आपण जेव्हा ते कपडे काढतो ना कबर्डमधून, तेव्हा आपण एवढ्या घाईत असतो आणि ते काढून आपण परत आणून तसेच ठेवून देतो आणि कबर्डच्या आतलं कोणाला दिसत नाही, तर आपण नेहमी म्हणत राहतो की आता करू, नंतर करू, आणि असं तो ढीग साचतच जातो. आता तुम्ही बघू शकता मी कबर्डचा पूर्ण वरचा पार्ट खाली केला आहे आणि तो मी व्यवस्थित कपड्यांनी क्लीन करून घेईल, कारण आपण कितीही डोर लावून घेतलं तरी त्यात थोडी धूळ जातच असते. सो मी आधी ते क्लीन करून घेतलं. आणि हे बघा, मी एक किचन लायनर तुम्हाला दाखवले होते माझ्या एका व्हिडिओमध्ये, ते मला 10 मीटरमध्ये रिसीव्ह झाले होते. तर त्यात किचनमध्ये यूज केल्यानंतर काही त्यातलं लायनर उरलं आहे, तर मी तेच इथं यूज करणार आहे न्यूजपेपरच्या जागी. तर मी ते पहिले त्याच्या साईजने कापून घेतले आणि अरेंज करून घेतले. त्यानंतर मी विचार केला की आधी मी हे सगळे ऑर्गनायझर कुठे कसे बसतात हे मी पहिले डिसाईड करते आणि तेच ठेवून मी बघत होती एका एका कप्प्यामध्ये की कुठे ते चांगलं दिसेल आणि कुठे मी काय ठेवू शकते. सो आधी मी सगळे ऑर्गनायझर तुम्ही बघू शकता अरेंज करून घेतले की कुठे कुठे मला काय काय ठेवायचं आहे. आणि तुम्हाला ते वरती बटव्यासारखं दिसतंय ना, ते मला तिथेच ठेवायचं आहे अडकवून, म्हणून मी ते काढलंच नाही. साडीवर वगैरे ते घ्यायला छान वाटतं आणि ते लवकर दिसायला पाहिजे म्हणून मी तिथेच ठेवलं. खूप हँडी होईल मला कधी पण लागेल तेव्हा घ्यायला. बाकीचे जे क्लचेस आहे ते मी या ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहे. तर फायनली मी जे ऑर्गनायझर आहेत ते मी अरेंज केले आहेत. आता आधी मी सगळे कपडे याच्यामध्ये रचून ठेवते आणि किती बसतात माझे त्याच्यामध्ये ते बघते आधी, नंतर या ऑर्गनायझरमध्ये थोडा फेरबदलही करता येईल म्हणजे माझ्या सोयीनुसार. सो तुम्ही आता बघितलं जे खालचं ऑर्गनायझर होतं त्यामध्ये मी सगळे माझे सलवार सूट ठेवले जे मी ऑकेजनली घालते. आणि तुम्ही बघू शकता मी या कंपार्टमेंटवाल्या ऑर्गनायझरमध्येच माझे सगळे जे मला पेटीकोट लागतात ओकेजनली ते मी त्याच्यामध्ये अरेंज करून ठेवले. म्हणजे ज्या साड्या मी वरती ठेवणार आहेत, ज्या मी जास्त वेअर करते किंवा मला ओकेजनली लागतात त्याचे पेटीकोट्स मी वरती ठेवले अरेंज करून, म्हणजे मला ते इझिली हँडी होतील. आणि बघा मला काय दिसलं, हे आहे रोज आहे हे आर्टिफिशियल. हे मला माझ्या हजबंडनी माझ्या लग्नानंतर फर्स्ट रोज डेला दिलं होतं आणि ते मी अजूनही जपून ठेवलं आहे. त्याच्या पाकळ्या पाकळ्या आता गळायला लागल्या, पण तरी काही आठवणी असतात ज्या आपल्याला जपून ठेवाव्याशा वाटतात, तर तेही मी इथं ठेवते आहे. साईडला तुम्ही बघू शकता थोडीशी जागा आहे, तर तिथे ते इझिली बसून जाईल, तर मी ते तिथे ठेवून देते. त्यानंतर माझ्याकडे हे लिंट रिमूव्हर मशीन आहे. म्हणजे कपड्यांवर जे लिंट येतं ना वॉशिंग मशीनमध्ये धुतल्यावर, म्हणजे स्पेशली जे वुलनचे कपडे आहे विंटरमध्ये आपण वेअर करतो, त्याच्यावर जे लिंट येतं ते रिमूव्ह करण्यासाठी मी हे मशीन ऑर्डर केलं होतं आणि खूप युजफुल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. यामध्ये काही छोटे छोटे गिफ्ट्स आहेत जे मला प्रिझर्व करून ठेवायचे आहेत, ते मी इथेच ठेवते. साईडला जागा आहे तर मी तिथे ते अरेंज करून ठेवते. आणि हे बघा, माझ्या लग्नामध्ये मी घेतलेले हे बँगल ऑर्गनायझर्स आहे. याला 5 वर्ष झाली तरी ते अजून जसेचे तसेच आहे आणि खूप छान क्वालिटी होती याची. हे तर मी मार्केटमधून परचेस केले होते, पण असे जर ऑनलाईन अवेलेबल असले तर मी हे तुम्हाला लिंक देऊन देईल आणि तुम्ही ते परचेस करू शकता. खूप युजफुल आहे आणि खूप छान राहतात त्याच्यामध्ये बँगल्स आणि खूप साऱ्या बसतात. विशेष म्हणजे माझ्याकडे आणखी 1-2 आहेत, ते तुम्हाला कधीतरी मी व्हिडिओमध्ये दाखवेल एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण हे खरंच खूप युजफुल आहे आणि याची क्वालिटी इतकी छान निघाली ना, माझ्या ऑलमोस्ट ज्या मला नेहमी लागणाऱ्या बँगल्स आहेत त्या ऑलमोस्ट त्याच्यामध्ये सगळ्या बसतात. आणि साईडला जी जागा आहे त्यामध्ये हे बँगल ऑर्गनायझर इझिली फिट होऊन गेले. मला एकदम हँडी पण होतील इथून, कधी पण मला जर बँगल्स घ्यायचे असतील तर एकदम हँडी होतील मला इथून काढायला. आणि हा जो बॉक्स ठेवला आहे यामध्ये माझं पूर्ण पेडिक्युअर किट आहे, तर मी ते पण इथंच ठेवते कारण की ते मला लागतं सारखं. आणि बघा, तो जो दुसरा 7 कंपार्टमेंटवाला ऑर्गनायझर होता ना, त्यामध्ये मी सगळे जे रेग्युलर यूजमध्ये मला ओकेजनली लागतात असे ब्लाऊज ऑर्गनाईज करून ठेवले. याच्या खाली जे क्लोज्ड ऑर्गनायझर आहे ना, त्यामध्ये मी अशा साड्या ठेवल्या आहेत ज्या मला रेग्युलर ओकेजनली लागतात आणि त्याचेच ब्लाऊज आणि पेटीकोट्स मी वरती अरेंज करून ठेवले. म्हणजे हा जो पूर्ण कंपार्टमेंट झाला वरचा आणि खालचं, हे साड्यांसाठी डेडिकेटेड झालं आणि त्या साईडला जे कपडे आहेत ते मी डेली यूजचे वरती ठेवले आहेत त्या 2 कंपार्टमेंटमध्ये आणि खाली ओकेजनली वेअर करायचे सलवार सूट ठेवले आहे. सो अशा प्रकारे ते अरेंज झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता काहीसं अशा प्रकारे माझं कबर्ड ऑर्गनाईज झालं आहे. आणि जे थर्ड ऑर्गनायझर आहे ना, ते मी खाली ठेवलं आहे, त्यामध्ये एक्स्ट्राच्या साड्या वगैरे ठेवल्या आहेत मी. आणि चला मी डिटेलमध्ये सांगते एकदा तुम्हाला. यामध्ये मी सगळे ओकेजनली वेअर करायचे सलवार सूट ठेवले आहे. या दोन्हीमध्ये माझे डेली वेअरचे आणि जे मला लागतात डेली असे कपडे ठेवले आहे. त्या वरच्या कंपार्टमेंटमध्ये मी पेटीकोट्स अरेंज करून ठेवले आहे आणि काही एक्स्ट्राचं सामान आहे माझं तिथे ठेवलं आहे. खालच्या याच्यामध्ये मी साड्या ठेवल्या आहे आणि त्याच्याचवरती त्याच्याशी रिलेटेड ब्लाऊज ठेवले आहे. बाजूला माझ्या बँगल्सचे ऑर्गनायझर्स, काही गिफ्ट आर्टिकल ठेवलेले आहेत जे मला प्रिझर्व करून ठेवायचे होते. आणि खाली तुम्ही बघू शकता हे जे गोल्डन कलरचं ऑर्गनायझर दिसतं आहे ना, हे खूप मोठं आहे. यामध्ये माझे सगळे एक्स्ट्राचे ब्लाऊज आहे. याच्यामध्ये एक्स्ट्राचं काही टॉवेल्स आणि काही सामान आहे.
खाली जे दोन तुम्हाला दिसत आहे, एकामध्ये एक्स्ट्रा नवीन साड्या आहेत माझ्या आणि एकामध्ये काही असे सलवार आहेत हेवी, जे मला काही फंक्शनला वेअर करायचे असतात. एक्स्ट्रा साड्या आहेत ज्या कोणाला द्यायच्या घ्यायच्या असतात आणि त्याच्याच बाजूला माझ्या काही नवीन साड्या आहेत ज्या मला फॉल बिडिंग करून घ्यायच्या आहेत. आणि बघा, असं काहीसं दिसतं माझं कबर्ड ऑर्गनाईज केल्यावर.
तर गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं कबर्ड कसं दिसतंय ऑर्गनाईज केल्यावर हे पण तुम्ही मला नक्की सांगा. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. तुम्ही पण माझ्यासारखीच प्रॉब्लेम फेस करत असणार तर तुम्ही पण असे ऑर्गनायझर्स विकत घेऊ शकता. म्हणजे खूपच युजफुल आहेत मला तर वाटते हे. म्हणजे मला खूप चांगला एक्सपिरियन्स आला आहे. हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप लेट शेअर केला आहे. हा मी ऑलरेडी 8 दिवसाआधी शूट करून ठेवला होता आणि माझं कबर्ड अजूनही जसं तसं ऑर्गनाइज आहे जसं मी आधी केलं होतं आणि खूपच युजफुल ऑर्गनायझर आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही पण परचेस करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन हिट करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.
Thank you for watching.